नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी धनंजय राऊत, अंकुर हायटेक फार्मिंग मधून.
नमस्कार.
आज आपण आलेलो आहोत कारसा गावातील, लातूर जिल्ह्यातील कारसा या गावामध्ये आहेत. अतुल शिंदे हे आपले शेतकरी आहेत. अ, साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार. अ, साहेबांनी जवळपास अ, एक एकरपेक्षा अधिक क्षेत्रावर लागवड केलेली आहे. जवळपास अ, साडेतीनशे तीनशे साठ झाडं आहेत.
हं, तीनशे साठ.
तर आपल्याबद्दल थोडंसं सांगा शिंदे साहेब, काय आपला लागवड परिचय द्या थोडा आपला थोडक्यात.
मी अतुल शिंदे, राहणार कारसा, तालुका जिल्हा लातूर. मी दोन हजार वीसला जानेवारीच्या साडेतीनशे झाडं लावला.
बरोबर.
होस्ट म्हणून लिंबाच्या झाडं घेतला.
कशी वाटली शिंदे साहेब तुम्हाला आमच्या अंकुर हायटेक नर्सरीची सर्व्हिस, आमच्याकडलं मार्गदर्शन वगैरे?
नाही, नंबर एक, नंबर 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 एक, नंबर एक.
ठीक.
हं.
अ, तर असे आपण जसं मागच्या एका व्हिडिओमध्ये बघितलंच, आपण संपूर्ण महाराष्ट्रातला दौरा करतोय. आज विशेष अ, हे लातूर जिल्ह्यातलंच गाव असल्यामुळे आलो, कारण इथे प्रॉब्लेम होता. अ, शिंदे साहेबांचा फोन आला त्यावेळेस की त्यांनी प्रॉब्लेम सांगितला की शेतामध्ये आपला प्रॉब्लेम झालेला आहे, झाड मरत आहेत. अ, मागचा एक व्हिडिओ माझा जर आ- आपण काही दर्शकांनी बघितला असेल तर त्याच्यामध्ये हमखास सांगतो की झाडं का मरतायत. शेवग्याला अ, चंदनामध्ये वेगवेगळे होस्ट रेकमेंड करतो आपण, काही चालतात, काही लोक लावतात. बरेचदा म्हणतो की फळझाडं आपण ह्याच्यामध्ये घेऊ नका, एकतर फळाचं उत्पन्न एवढं व्यवस्थित येत नाही आणि नुकसान पण होतंय. तसाच प्रॉब्लेम शेवग्याच्या होस्टमध्ये आहे. शेवगा हा चंदनाचा परफेक्ट होस्ट नाही, या अगोदर मी खूप व्हिडिओमध्ये दिलेला आहे, पण प्रत्यक्षात आज इथं फील्डवर बी आल्यावर तोच प्रॉब्लेम झाला. जवळपास तीन झाडं इथं अं, झाडं जळालेले आहेत. हे एक झाड आहे, पलीकडे पण अं, एक झाड आहे, पूर्ण सुकून गेलेलं आहे. आणि याच्याच बाजूला बघत असाल तर हा शेवगा होस्ट आहे. हे शेवग्याचं मोठं झाड आहे. शेवगा एकदम ठणठणीत आहे, मोठ्या प्रमाणात आलेला आहे. अं, ज्या वेळेस आपण शेतकऱ्यांना सांगत असतो की अं, शेवगा होस्ट लावू नको, लावू नका, तो होस्ट परफेक्ट नाही किंवा चांगला नाही, त्यावेळेस प्रत्येक जणाचं म्हणणं असतं की का लावू नये. तर त्याचं एक उदाहरण आहे. प्रत्यक्षामध्ये चंदन अं, परजीवी आहे, कसं काम करतंय, कशा पद्धतीनं अं, त्याचं काम होतंय, हे आम्ही झाड ज्यावेळेस हे मेलेलं आहे, हे ज्यावेळेस उकरून काढलं तर त्यावेळेस कशा पद्धतीनं चंदनाचं होस्ट कसा सक करतो हे तुम्हाला उदाहरण दाखवतो. हे ही जी मूळ दिसते तुम्हाला ही शेवग्याची आहे आणि एक गाठ जी दिसते आहे वरच्या बाजूला काळा आहे, या ठिकाणी आता हे खोदताना आपल्याकडून निघून गेले. वरी इथं चंदनाच्या रूट्सनं ह्याला पकडलं होतं आणि इथून सक करत होतं. तसाच एक प्रकार अ, दुसरा पण एक अ, आपल्याकडे दिसलेला होता, पण तो खोदताना तुटला तो अ, मुळीवर असलेला हा एक आहे. हे वरती काळी आपल्याला जर दिसत असेल तर हे चंदनाची मूळ तुटले आपल्याला काढताना आणि हे या ठिकाणी अशी जुडलेली होती आणि इथून हे सक केलेलं होतं. तर हे होस्टचं जे नियोजन आहे की चंदनाची मूळ दुसऱ्या मुळांवरती जाऊन अ, पकडते आणि त्याला अ, सक करत राहते. पण शेवगा एक असं झाड आहे जो दुसऱ्याला अ, काही न देता स्वतःच इतकं खातो, शेअरिंग करत नाही. यापेक्षा चांगला आणखी आपण होस्ट म्हणून अ, हातगाही आपण चांगला वापरतो.
हम्म. खरं हो.
तर अ, काळजी घ्या शिंदे साहेब ह्याच्यामध्ये अ, बागेची, होस्टची.
हो सर. हम्म. हो हो. हम्म.
शेवगा काढून टाका. या ठिकाणी आपण दुसरा होस्ट करू.
हम्म.
अ, मित्रांनो, अ, बाग खूप छान आहे, नियोजन खूप छान आहे. स्वतः कष्ट करणारे शेतकरी आहेत. गड्याच्या किंवा मुनिमाच्या जीवावर शेती होत नाही, फार लक्ष दिलेलं आहे. आता बागेमध्ये काही तुम्हाला दिसत असेल किंवा ह्या झाडामध्ये असेल तर छाटणी यांची थोडीशी अ, चुकलेली आहे. तेही आम्ही अ, शिंदे साहेबाला सांगितले की आ, थोडंसं याच्यामध्ये दुरुस्ती करावी. छाटणीमध्ये खूप काही चुका केलेल्या आहेत, त्या इथून पुढे होऊ नयेत. दुसरं महत्वाचं म्हणजे यांनी छाटणीमध्ये आणखी एक अ, आवर्जून आपल्याला दाखवायचं आहे. हे इथं बघू शकता आपण, हे इतकं मोठं अ, झाड आहे आणि याचं अ, हे अ, फांदी याची कट केलेली आहे. याचं हार्डवूड इथं आतमध्ये स्टार्ट झालेलं आहे, हे दिसत असेल आपल्याला. इतक्या मोठ्या फांद्या कट करू नयेत आणि कट जरी केल्या तर ह्याला प्रिकॉशन घ्या. पहिलं जे महत्वाचं आहे ते ह्याला बुरशीनाशक घ्या, बुरशीनाशकाची फवारणी करून घ्या आणि त्याच्यानंतर मेन वॅक्स जो आहे तो आवर्जून मित्रांनो आपण अ, व- त्याला लावावा, कारण पावसाळ्याचं पाणी आता हार्डवूड ह्याचं स्टार्ट झालेलं आहे.
बुरशीनाशक. मेन.
पावसाचं पाणी असेल, रोगराई असेल, ते जाऊन हार्डवूड खराब होऊ शकतं. अ, यासारखेच आपण सुद्धा काळजी घ्यावं. आणखी काही आपल्याला अडचण असेल तर आम्ही निश्चित सोल्युशन आपल्याला देऊच. तर अ, आजचे आपले शेतकरी होते शिंदे साहेब, अतुलजी शिंदे साहेब, त्यांच्या शेतात आपण भेट दिली. शिंदे साहेब, खूप खूप धन्यवाद. आमच्यावरचा तुमचा विश्वास असाच राहू द्या, आम्ही सदैव तुमच्या सेवेत अ, राहूत आम्ही. तर मित्रांनो, परत भेटूया नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान.